नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज एकोणीस फेब्रुवारी अर्थातच एक महत्त्वाचा दिवस, तो म्हणजे शिवजयंती. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. आपली बातमीच्या माध्यमातून तमाम शिवभक्तांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना अभिवादन करतो. त्यांच्या पराक्रमानं आणि दूरदर्शी नेतृत्वानं स्वराज्याची पायाभरणी केली, ज्यामुळे अनेक पिढ्यांना धैर्य आणि न्यायाची मूल्यमापन जपण्याची प्रेरणा मिळाली. ते आपल्याला एक बलशाली, आत्मनिर्भर आणि समृद्ध भारत घडवण्यासाठी प्रेरणा देत आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी शिवजयंतीनिमित्त दिल्या शुभेच्छा.
छत्रपति शिवाजी महाराज की वीरता, विचारधारा और न्यायप्रियता ने कई कई पीढ़ियों को प्रेरित किया है। उनकी साहसिक कार्यशैली, सामरिक कौशल और शांतिपूर्ण राजनीतिक प्रणाली आज भी हमारे लिए प्रेरणा स्रोत है। हमें इस बात का गर्व है कि दुनिया के कई देशों में आज भी छत्रपति शिवाजी महाराज की नीतियों की चर्चा होती है और उस पर रिसर्च होती है। इतने वर्ष बाद भी उनके द्वारा स्थापित किए गए मूल्य हमें आगे बढ़ने का मार्ग दिखा रहे हैं। इन्हीं मूल्यों के आधार पर हमें अमृत काल की पच्चीस वर्षों की यात्रा पूरी करनी है। ये यात्रा होगी छत्रपति शिवाजी महाराज के सपनों का भारत बनाने की। ये यात्रा होगी स्वराज, सुशासन और आत्मनिर्भरता की। ये यात्रा होगी विकसित भारत की। मैं छत्रपति शिवाजी महाराज के चरणों में कोटि कोटि नमन करता हूं।
छत्रपती शिवाजी महाराज केवळ उत्कृष्ट योद्धे नव्हते, तर ते एक कुशल प्रशासकही होते. बदलापूर येथे आयोजित एका कार्यक्रमातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
युद्धशास्त्रच नाही, केवळ छत्रपती शिवराय चांगले योद्धे होते इथपर्यंत मर्यादित नाही. छत्रपती शिवाजी महाराज एक उत्तम प्रशासक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं पाण्याचं नियोजन, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं जंगलाचं नियोजन, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलेला आरमार, प्रत्येक गोष्ट जर आपण बघितली, कोणाकडनं टॅक्स घ्यायचा, कोणाकडनं घेऊ नये, कशा पद्धतीत घ्यायचा आणि कशा पद्धतीत घेऊ नये, ही प्रत्येक गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आज्ञावलीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लिहून ठेवली आणि कार्यान्वित केली.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लवकरात लवकर व्हावी ही आमची अपेक्षा आहे. नागपूर येथे माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
कोर्टमध्ये ओबीसी आरक्षणासंबंधाने ज्या ज्या बाबी होत्या त्या सरकारकडनं उत्तर आम्ही दिले आहेत. माननीय सुप्रीम कोर्टाने जेव्हा निकाल लागेल, आमची अपेक्षा आहे की लवकर निकाल लागावा, त्याकरता सरकारची भूमिका आम्ही पूर्ण केली आहे, पण लवकरात लवकर निकाल लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो निकाल आहे तो आल्यावर राज्य निवडणूक आयोग जे आहे ते तातडीनं निवडणुका लावेल, ही अपेक्षा महाराष्ट्राची आहे, जनतेची आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरसेवक नसणे, जिल्हा परिषदचे मेंबर नसणे, शेवटी विकासाला बाधा निर्माण होतो.
आम्ही शासक नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. दाराघाटपासून शिवनेरी परिसराच्या विकासापर्यंत सर्व मुद्दे पूर्ण करण्यासाठी आम्ही कार्यरत राहू. शिवनेरी येथे छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवाच्या कार्यक्रमातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
दाऱ्या घाटापासनं तर या शिवनेरी परिसराच्या विकासापर्यंत ही सर्व ज्या आपण मागण्या केलेल्या आहेत, आम्ही तिघही या ठिकाणी आहोत. आम्ही तिघही या ठिकाणी शासक नाही आहोत, आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत, आम्ही सेवक आहोत. त्यामुळे छत्रपतीचे सेवक हे या ठिकाणी आपण मांडलेले मुद्दे पूर्ण झाले पाहिजेत, याकरता आम्ही कार्यरत राहू हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा चारही पुरस्कर्त्यांचं मनापासनं स्वागत करतो, अभिनंदन करतो.
छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी विकिपीडियावर असलेले आक्षेपार्ह लिखाण विकिपीडियाशी बोलून तत्काळ हटवण्याचा आदेश सायबर सेलचे पोलीस महानिरीक्षक यांना दिले आहेत. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
ज्या प्रकारे विकिपीडियावर छत्रपती संभाजी राजेंच्या बद्दल आक्षेपार्ह लिखाण केलं गेलेलं आहे, या संदर्भात महाराष्ट्राचे सायबर विभागाचे जे प्रमुख आहेत आय जी सायबर यांना मी सांगितलं आहे की त्यांनी तात्काळ विकिपीडिया किंवा त्याची संबंधित जी यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलणी करावी आणि त्यांना ते हटवून देण्याकरता त्या ठिकाणी सांगावं. जी काही प्रक्रिया त्याकरता करावी लागते ती प्रक्रिया करावी, पण अशा प्रकारचं आक्षेपार्ह लिखाण हे ओपन सोर्सवर अशा पद्धतीनं राहणं हे अतिशय चुकीचं आहे, त्यामुळे ते तिथनं निघालं पाहिजे. या दृष्टीने सगळी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
आजचा विशेष दिवस म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांची जयंती. परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. आता बातमी संघटन पर्वाची. भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांचा संघटन पर्व दौरा सुरू आहे. यात काल अर्थातच अठरा फेब्रुवारी रोजी ठाणे आणि कोकण विभाग आणि मुंबई प्रदेशची बैठक पार पडली. या बैठकीत भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन केलं.
आता महाराष्ट्र भाजपा एक कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.